नमस्कार. श्री indrajit Deshmukh साहेब यांनी स्वतःची मोठी वरिष्ठ नोकरी सोडून म्हणजे युवावर एक चांगले संस्कार व्हावे, त्यांची व्यसनमुक्ती व्हावी यासाठी shivam Pratisthan सुरू केले. shivam Pratisthan दरवर्षी एक शिबिर घेत असते. घारेवाडी येथे हे शिबिर असते आणि या शिबिरामध्ये मुलांच्यावर त्यांची व्यसनमुक्ती, त्यांचे संस्कार, त्यांचा अभ्यास, त्यांचं नॉलेज आणि त्यांना सगळ्या प्रकारचं अध्यात्म याचं शिक्षण दरवर्षी दिलं जातं. यावर्षीही 12, 13, 14 घारेवाडी येथे हे शिबिर आहे आणि या शिबिरामध्ये दरवर्षी हे जे शिबिर घेतं याच्यामध्ये हजारो विद्यार्थी संस्कारित होऊन बाहेर पडत आहेत. त्याचप्रमाणे हे विद्यार्थी इथं काहीतरी एक इन्स्पिरेशन घेऊन बाहेर पडत आहेत आणि ह्या शिबिरामध्ये विद्यार्थ्याची आपण असं म्हणू की सगळ्या पद्धतीची चौफेर अशी त्याच्यामध्ये कशी उत्क्रांती होईल आणि त्याच्यामधल्या सुप्त गुणाला कसा वाव मिळेल, त्यांना संस्कृती कळेल, त्यांना अभ्यास कळेल, त्यांना त्यांच्या काही ज्या सवय असतील ते सोडतील, अशा प्रकारचे एक अतिशय संस्कार देणारं चांगलं शिबिर देशमुख साहेब इथं करत असतात. या शिबिराला आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांनी लाभ घेतलेला आहे. या शिबिरासाठी मीही यावर्षी 13 तारखेला येणार आहे. या शिबिरातल्या दुपारी 2 वाजल्यापासून मीही बोलणार आहे या विषयावर. आपल्या सर्वांना विनंती करतो की आपणही सर्वांनी इथे येऊन या 3 दिवसामध्ये आपल्या मनाचे जडणघडण, पुढे आपल्या भविष्याचा वेध घेणारे हे शिबिर आहे. आणि जे देशमुख साहेब आहेत ते शेवटी शेवटच्या दिवशी भाषण करून या सर्वाचा तो समारोप घेत असतात. आपणही संस्कारित व्हा आणि या शिबिराला आपण यावं अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. नमस्कार.